संभाजी महाराजांना औरंगजेबाने त्यांच्यावर अत्याचार करून धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. त्याला न जुमानता हिंदू धर्मासाठी त्यांनी त्याग केला व बलिदान दिले. त्यानिमित्त श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने अमावस्या ते फाल्गुन अमावस्यापर्यंत बलिदान मास म्हणून पाळला जातो. काही धारेकरी मुंडन करतात, गोड महिनाभर खात नाहीत, पायात चप्पल घालत नाहीत, अशा पद्धतीने बलिदान मास पाळला जातो.
तो मळवा विशार सूर्यात शिरकून शके धन अंधकार नकुलास सरपणदजे कधी देश काय लिहावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे यलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मासाठी आपलं जे बलिदान बलिदान दिलेलं आहे त्यानिमित्त छत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं प्रत्येक वर्षी अमावस्या ते फाल्गुन अमावस्या या दरम्यान धर्मवीर बलिदान मासाचं आयोजन करण्यात येते आणि तो गंभीररित्या पा पाळला जातो आहे. गेल्या सदतीस अडतीस वर्षापासून सांगली येथं भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली हा म महिना पाळला जातो आहे. धर्मवीर संभाजी महाराजांनी जे आपल्या देशा धर्मासाठी बलिदान दिलं, एक महिना सतत मोगलांनी त्यांचे अतोनात हाल केले आणि पाडव्याच्या आदल्या दिवशी जेणेकरून हिंदू धर्मियांनी पाडवा हा उत्साहानं करू नये यासाठी अगदी पूर्वनियोजित त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. जगाच्या पाठीवर इतकं मोठं बलिदान धर्मासाठी दिलेलं कुठेही कुठलंही उदाहरण नाही आहे. म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं हा महिना पाळला जातोय, बलिदान मास म्हणून पाळला जातोय. आणि त्या दिवशी त्या महिन्याभरात कोणी मुंडन करतं, कोणी चप्पल घालत नाहीत, कोणी एक वेळ जेवण किंवा कोणी गोड सोडतंय, कोणी अनेक काही अशा त्याग करतात, काही जण आपले व्यसनं पण सोडतात. त्यातून युवा पिढी निर्माण करण्यासाठी हा महिना आम्ही मोठ्या प्रमाणात पाळला जातोय आणि अनेक युवकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. तसंच येत्या रविवारी सतरा तारखेला लोकमान्य रंगमंदिर येथे धर्मवीर बलिदान मासानिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळी आठपासून रक्तदान शिबिर सुरू होईल. सर्व धारेकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे बलिदान मासानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व धारकऱ्यांनी त्या दिवशी उपस्थित राहून रक्तदान करायचं आहे. याची नोंद सर्व धारकऱ्यांनी घ्यायची आहे आणि सर्वांना सांगायचं आहे. ठिकाण लोकमान्य.